या प्रवासाबद्दल तुम्ही एका लेखात सुद्धा लिहिलं होतं की आपण ज्या मुक्कामाकडे निघालो त्या रस्त्यावर जर एखादा गुलमोहर फुललेला असेल तर तोही तुम्ही पाहिलेला असायला पाहिजे, असा तुमचा मी लेख मी शाळेत असताना वाचला होता. आणि तोच आपला हा प्रवास चालू आहे. आणि या अशा एक एक इथे आम्ही ध्वनिचित्रफितीत पकडलेल्या व्यक्ती आणि आपल्या समोर बसलेल्या तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी पण चेहरे दिसतील, बघा त्यांचे चेहरे. <laughs>
पाहतो पाहतो.
हे सगळे गुलमोहरांची आठवण घेत घेत आपण पुढे जायचे. ज्यावेळेला गाण्याबद्दल तुम्ही एवढा आतून बोलता याचं कारण तुम्ही गाणं सुद्धा उत्तम गाता, गाण्याचा आत्मा ओळखता, नाटक करता, अभिनय करता, नाटक लिहिता आणि मानसोपचार तज्ज्ञ सुद्धा आहात. ही मुसाफिरी जेव्हा महाविद्यालयात चालू होती तुमची, त्या त्या महाविद्यालयातली आठवण सांगा.
महाविद्यालय माझं जी एस मेडिकल कॉलेज, म्हणजे आधी ठाणं कॉलेज, आणि ठाणं कॉलेजमध्ये माझं वक्तृत्व हा भाग होता. त्याच्यानंतर आमच्या वेळेला इंटर सायन्स होतं, ए ग्रुप बी ग्रुप होता. मॅथमॅटिक्स अजिबात आवडत नव्हतं, गणित, तरी सुद्धा अकरावीला कसे बसे चांगले मार्क पडले. तर त्यामुळे मेडिकलला जायचं कारण मॅथमॅटिक्स नाही वगैरे, इतकं साधं होतं. दुसरं म्हणजे मोठा भाऊ इंजिनियर होता, त्यामुळे दुसऱ्या हुशार मुलांना डॉक्टर व्हायला पाहिजे वगैरे असं त्या काळामध्ये एक होतं. त्यामुळे ना जी एस मेडिकल कॉलेजला चक्क ऍडमिशनच मिळाली. आणि जी एस मेडिकल कॉलेजला ऍडमिशन मिळाल्यावरती तिथं माझ्या एकदम असं लक्षात आलं की सगळेच हुशार आहेत. आणि जी एस मेडिकल कॉलेजमध्ये एमबीबीएस पर्यंत मी हुशारांच्या पहिल्या टप्प्यात नव्हतो, पण जी एस मेडिकल कॉलेजने मला खूप दिलं. आणि त्यामध्ये नाटक, ह्या माझा नाटकाचा प्रवास सगळ्या जी एस मेडिकल कॉलेजमधून चालू झाला. वक्तृत्व, त्याच्यानंतर खूप काही, मी जनरल सेक्रेटरी होतो. मुख्य म्हणजे मला तिथं शिक्षकांनी माझ्या माझ्या व्यक्तिमत्वाला खूप आकार दिला आणि माझ्यावरती ज्यांचा खूप मोठा प्रभाव आहे असे म्हणजे माझे डॉक्टर रवी बापट जे आहेत, डॉक्टर आर डी बापट आहेत, तर त्यांनी के एम वॉर्ड नंबर पाच नावाचं त्यांचं खूप गाजलेलं पुस्तक आहे, त्या आठवणींच्यामध्ये माझे खूप उल्लेख आहेत. तर त्यांचे एक माझ्यावर संस्कार खूप. आमच्या शरदिनी डहाणूकर, डॉक्टर शरदिनी डहाणूकर, आमच्या डहाणूकर मॅडम, हे सगळे माझे म्हणजे पालकच होते. आणि ह्या सगळ्या सरांनी मला मी आहे तसा असू दिलं. काय ना, जीएसच्या रॅट रेट रॅट रेसमध्ये ना, म्हणजे परत डिस्टिंक्शन, पहिलं अमुक धमुक याच्यात, म्हणजे तो मुक्काम आणि प्रवास ना, तर ह्या मंडळींनी माझा प्रवास जपला. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की हे सगळं छान आहे, तू कर, शेवटचे चार महिने अभ्यास कर, काय प्रॉब्लेम नाही. आणि शिकवलं. हा, तसं थर्ड एमबीबीएसला आमचे बापट सर हुशार मुलांसाठी क्लिनिक घेतात सर लोक.
आमचे जे असे उनाडक्या, म्हणजे अशा उनाडक्या म्हणजे चांगल्या उनाडक्या, हा नाटक वगैरे करणारे, तर ह्यांच्यासाठी आमचे सर रात्री दहा ते पहाटे चार सर्जरीची लेक्चर घ्यायचे. हा, आणि ना ते आम्हाला काय सांगायचे माहितीये, त्यांना माहिती होतं ना की यांना काही डिस्टिंक्शन नकोय, यांना पास व्हायचंय, करेक्ट पास व्हायला जे जे आवश्यक ना ते सगळं शिकवायचे. म्हणजे हा प्रश्न विचारतील मग हे उत्तर द्यायचं, मग असं विचारतील मग हे उत्तर द्यायचं, आम्ही खुश ना, आपल्याला याच्यापेक्षा जास्ती कुठे काय पाहिजे होतं. तर त्यामुळं ना हा प्रवास सुकर झाला तो ह्या सगळ्या सर मंडळींच्यामुळे. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये मी नाटक म्हणजे नाटक येत होतं पण शिकलो नव्हतो. आमच्या जीएस मध्ये ना एक एस्टॅब्लिश ग्रुप होता नाटकाचा, आणि ते सगळे लोक त्या काळामध्ये अमोल पालेकर, आविष्कार, अरविंद गोखले, आपले अरविंद देशपांडे वगैरे हे सगळं वातावरण होतं. रंगायन जस्ट संपलं होतं, आविष्कार चालू झाला होता. तर ना आमच्यातलीच काही मुलं असायची आणि ती ना असे अमोल भेटला होता असं बोलायचे. हा, तर आम्हाला वाटतं याला सॉलिड आहे. हा, नंतर मग पप्पा असं म्हणत होते, म्हणजे अरविंद देशपांडे असं. आम्हाला वाटायचं याला काय सॉलिड आहे ते लोक. त्यात आम्ही ठाण्या बिण्याहून आलेलो, ही सगळी ऐन मुंबईतली मुलं. हा, त्यामुळे तिथे सुद्धा हा तू पण त्यातली.
आम्ही म्हणजे मी पण आहे त्यात. <laughs>
तर असा वर्णभेद पण होता थोडासा की आम्हाला पॉलिश नाही वगैरे असं. त्यावेळेला ना मुंबई युनिव्हर्सिटी मोठी झाली होती, म्हणजे कोकण आलं होतं मुंबई युनिव्हर्सिटी, ती आमची पहिली बॅच म्हणून आम्हाला मुंबईच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळाला. तर आम्ही ठरवलं आपण काहीतरी करायला पाहिजे. मग एक कावळे एक कोलाज नावाचं एक नाटक बसवलं आमच्या महाविद्यालयाने. तर त्यावेळेला किशोर जयकर म्हणून अमोलच्या ग्रुपमधला एक जण होता, तर तो आमचा दिग्दर्शक होता. मग तो ते असं टिपिकल त्यावेळेचं कवायती नाटक होतं आणि आम्हाला कोणी घेतलंच नाही त्याच्यात. त्याच्यामध्ये आमचा बांदिवडेकर, अनिल बांदिवडेकर जो आहे ना, डॉक्टर अनिल बांदिवडेकर, तो आमच्यात होता. म्हणजे आम्ही दलित होतो, ते प्रस्थापित होते. तर तो प्रस्थापित आणि दलित असा लढा होता. तर आम्हाला कोणी उभं करत नव्हतं. मग मी हा बांद्या, म्हणजे आम्ही त्याला बांद्या म्हणतो, आमचा एक डॉक्टर महेश गोसावी म्हणून दुसरा मित्र, आम्ही ठरवलेलं हे काय एवढी डिंग मारतात, हा ह्यांना नाटक येतं म्हणून आपण नाटक शिकायचं. म्हणून त्यावेळेला नाटक कोणाकडे शिकायचं, तर विजय बोंद्रे नावाचे दिग्दर्शक होते. आता काही काळापूर्वी बोंद्रे सर आमचे गेले. ते इंडाल कंपनीमध्ये मॅनेजर होते आणि त्यांची त्यावेळेला वेटिंग फॉर गोदो वगैरे अशी खूप चांगली गॉसिप ग्रुप नावाचा पार्लेला त्यांचा ग्रुप होता. विनय आपटे त्यांच्या ग्रुपमधून आला. तर आम्हाला कोणीतरी सांगितलं ह्यांना भेटा, हे नाटक शिकवतात. म्हटलं मग हे नाटक कुठे शिकलेत, तर बोंद्रे सर हे Royal Academy of Dramatic Arts चे तिकडे शिकलेले होते. त्यावेळेला अल्काझी आणि बोंद्रे सर हे दोनच भारतीय होते त्या रॉयल अकॅडमी ऑफ ड्रॅमॅटिक आर्ट्सचे.
आम्ही एक दिवशी नरिमन पॉइंटला इंडालच्या ऑफिसमध्ये बोंद्रे सरांच्या घरी आपल्या ऑफिसात पोहोचलो. काही ओळख देख नाही. सरांना सांगितलं आम्हाला नाटक शिकवा. सरांनी बघितले कोण पोर आहे. म्हटलं आमच्याकडे एक चांगलं असं थिएटर सारखं ऑडिटोरियम आहे, आमचा जो सीव्हीटीसी म्हणतात कार्डिओव्हॅस्क्युलर थोरॅसिक सेंटर, आम्हाला तिथं नाटक शिकवा. आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकणार नाही. सर म्हणाले शिकवतो. मग सरांनी आमचं पंधरा दिवसाचं शिबिर घेतलं. सर त्यांचं काम आटपून साडेपाच पावणे सहाला यायचे, आमचं साडेनऊ दहा पर्यंत आम्हाला शिकवायचे. मग आम्ही गप्पा मारायचो, अकरा साडे अकरा पर्यंत त्या गप्पा चालायच्या. असं आमचं पंधरा दिवसाचं शिबिर एक महिना चाललं. आणि ना त्या शिबिरामध्ये बोंद्रे सरांनी आम्हाला सगळ्यांना फक्त नाटकाचा नाही तर संपूर्ण ऑडिओ व्हिज्युअल माध्यमांचा एक खूप मोठा आवाका दिला. आणि मग ते आम्हाला घेऊन नाटकांना जायचे, आम्हाला घेऊन पिक्चरना जायचे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही कॉस्टा गव्हेरा, कुरोसावा, अमुक ढमुक ह्या सगळ्यांचे बोंद्रे सरांच्यामुळे पिक्चर बघितले. म्हणजे मला आठवतं कॉस्टा गव्हेराचा एक झी नावाचा पिक्चर होता, झी म्हणून पॉलिटिकल पिक्चर होता आणि लोटसला तो होता. आणि आम्ही सकाळी गेलो, बोंद्रे सर आणि आम्ही, शनिवार सकाळ कॉलेज बुडवून. तर आणि मग आम्ही ना दहा बारा पंधरा वीसच माणसं होती. इंटरव्हलला लाईट आले ना, पाठी नसरुद्दीन शहा, इकडे सई परांजपे, ह्याला कोणाबरोबर आपण पिक्चर बघतोय. <laughs> तर कारण ही सगळी मंडळी आली होती बघायला तो पिक्चर. हे सगळं आम्हाला सरांनी दिलं. त्यावेळेला पुरुषोत्तम बेर्डे, रघुवीर कुल हे मंडळी या या मंडळी सादर करूया म्हणून त्यांची संस्था जस्ट त्यांनी केली होती स्थापन. अलवारा डाकू म्हणून त्यांचं नाटक होतं. आम्ही तिथे गेलो, ते नाटक आम्हाला सरांनी विंगेतून दाखवलं. मग असे असे ना सरांनी आमच्यावरती जे संस्कार केलेत, विंगेतून नाटक दाखवणं, इकडून दाखवणं, तिकडून दाखवणं, गॅलरीतून दाखवणं, इकडून कसं दिसतं ते बघा सांगणं, त्याचा खूप त्या सगळ्याचा उपयोग झाला. आणि त्याच काळामध्ये मी माझी पहिली स्क्रिप्ट लिहिली, एकांकिका लिहिली. ती मला लिहिताना काही माहीत नव्हतं की हे काय म्हणून. ती कुष्ठरोगावरती ती होती. आणि मी ती लिहिल्यावरती सगळ्यांच्या समोर सरांना वाचून दाखवली, बोंद्रे सरांना. तर बोंद्रे सरांनी मला धपाटा घातला आणि म्हणाले, गधड्या, तू अतिशय चांगलं लिहिलंयस.